मित्र हो, नमस्कार. गेल्या 3 व्हिडिओमध्ये आपण आरक्षणाची मूळ संकल्पना, तिची अंमलबजावणी, तिचे परिणाम, या धोरणाविषयीचे गैरसमज, समज, या धोरणाला होणारा 50-60 वर्षापासूनचा विरोध वगैरे गोष्टींवर चर्चा केली. पण आता महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या विषयावरून आंदोलनाचा एक उग्र ऋतू चालू झालेला आहे. नुकत्याच पडून गेलेल्या धुवाधार पावसापेक्षा सुद्धा तो बेकार ऋतू आहे. महापुरामुळं, पावसामुळं माणसाचं भौतिक जीवन विस्कटलं, पण आरक्षणाच्या आंदोलनामुळं माणसाचं मानसिक, सांस्कृतिक, सामाजिक जीवन विस्कटायला लागलेलं आहे. अतिशय अथक प्रयत्नानंतर, 100-150 वर्षाच्या प्रयत्नानंतर विस्कटलेल्या जाती जातीमध्ये एक ऐक्याची वीण तयार करण्यामध्ये आपल्याला थोडंफार यश आलेलं होतं. आता हे यश जणू काही आरक्षणाच्या उग्र आंदोलनामुळं विस्कटायला लागलेलं आहे, ते निस्तेज व्हायला लागलेलं आहे. लोकशाहीमध्ये आंदोलनाचा हक्क सगळ्यांनाच असतो, ती एक देणगी आहे. लोकांना, समाजाला व्यक्त होण्यासाठी आंदोलनं आवश्यक असतात. पण कोणत्याही आंदोलनाला, कोणत्याही कृतीला जर चारित्र्य नसेल, नैतिकतेचं अधिष्ठान नसेल, तर ते आंदोलनं भरकटायला लागतात. विशेषतः समजूतदारपणा नावाची गोष्ट पण असायला लागते. ती जर नसेल तर आरक्षणाचा विषय बाजूला पडतो आणि दोन दोन समूहामध्ये, तीन तीन समूहामध्ये, एकूणच समूहामध्ये किलमिश तयार होतं, द्वेष तयार होतो आणि रस्त्यावर मागण्यांच्या ऐवजी द्वेष मोठ्या प्रमाणात व्यक्त व्हायला लागतो. अगदी असंच वातावरण आपण आपल्या महाराष्ट्रात पाहतो आहोत. ज्या महाराष्ट्राला आपण फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, बहुजनांचा महाराष्ट्र म्हणतो, तत्वावर जगणारा महाराष्ट्र म्हणतो, त्या महाराष्ट्रामध्ये सामाजिक ऐक्य, सामाजिक सलोखा, सामाजिक जिव्हाळा, सामाजिक प्रेम या सगळ्या संकल्पनांना आता तडे जात आहेत. खरं म्हणजे वर्गीकरणाचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला आणि SC कॅटेगरीमध्ये असलेल्या जाती जातीविरुद्ध संघर्ष चालू झाला, द्वेष चालू झाला. हा द्वेष प्रामुख्याने नवबुद्धिस्ट विरुद्ध मातंग, नवबुद्धिस्ट विरुद्ध अजून कोणीतरी चर्मकार, चर्मकार विरुद्ध मातंग अशा त्रिकोणी चौकोनी अवस्थेमध्ये तो गेला.
वर्गीकरणामुळं त्या त्या वर्गातल्या जेवढ्या जातींची संख्या आहे तेवढ्या प्रमाणात त्यांना राखीव जागा मिळणार. त्या पूर्वी मिळत नव्हत्या आणि नवबौद्ध समाज त्याचा जास्त लाभार्थी होता असा एक आरोप रस्त्यावर, रस्त्याच्या बाहेर केला जात होता. आता असं का घडत होतं? आणि ते सुरुवातीपासून घडलेही नाही. राखीव जागाचं धोरण जाहीर झाल्यानंतर नोकऱ्यांमध्ये SCमधून पात्र उमेदवार मिळत नाही म्हणून ती जागा ओपनमध्ये ढकलली जायची आणि अनेक संस्था, अनेक एस्टॅब्लिशमेंट जाणीवपूर्वक असं करायचे. म्हणजे एखादी जागा दलिताला सुसंगत असू नये म्हणून मराठीऐवजी ती गणितात वर्गीकरण करायचे, ती मराठीऐवजी बायोलॉजीमध्ये करायचे आणि त्या काळामध्ये दलित मुलं सायन्समध्ये जाऊन एवढ्या मोठ्या प्रमाणात शिकत नव्हते. ती मिळत नाहीत म्हणून ह्या जागा ओपनमध्ये ढकलायच्या, राखीवमधल्या जागा तेवढ्या कमी होणार आणि ओपनमधल्या वाढणार. पुन्हा जागा भरायची वेळ आली की असंच घडायचं. त्याच्याविरुद्ध या मंडळींनी संघर्ष केला आणि त्याचबरोबर वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये जाऊन ज्ञान मिळवण्याची भूमिका मोठ्या प्रमाणात आचरणात आणली आणि ह्या जागा फ्रीज करून किंवा ओपनमध्ये ढकलायला चाप आणला. आता हा जो नवबुद्धिस्ट वर्ग आहे, बाबासाहेबांच्या प्रेरणेने धर्मांतरित झालेला, त्यांनी जगण्याची सगळी पारंपरिक साधनं सोडून दिली होती गावकीतली. तो शहराकडे आलेला होता आणि काही करून पारंपरिक कामाकडे जायचं नाही म्हणून त्यांनी त्याचा पत्ता काटून दिला होता. त्याच्यासमोर एकच पर्याय होता, नोकरी. आणि मग नोकरी करायची असेल तर शिक्षण. बाकी काही जातींचं असं नव्हतं, त्यांना पारंपरिक व्यवसाय होते, कोण चपला तयार करायचं, कोण दोर करायचं, कोण अजून काहीतरी करायचं आणि त्या व्यवसायातून ते बाहेर पडायला तयार नव्हते. खाजगीकरणाचा धक्का बसेपर्यंत त्या जाती आपल्या आपल्या व्यवसायाला चिकटून होत्या आणि शिक्षणामध्ये कमी प्रमाणात वावरत होत्या. स्वाभाविकच असं होणार आहे, जो शिकलेला आहे, जो नोकरी करण्यासाठीच जगणार आहे, त्याला या जागांचा लाभ मिळाला. पण याचा अर्थ असा नव्हे की त्यांनी तो कोणाचा तरी ओरबडून, कोणाला तरी ओरबडून लाभ घेतला. तो एका नैसर्गिक अवस्थेतच मिळत होता. आता वर्गीकरणामुळं ह्या वेगळ्या वेगळ्या ज्या जाती आहेत SC कॅटेगरीमधल्या, ह्यांचे जे पारंपरिक संबंध होते, ह्यांची काही दुःख समान होते, ह्यांचं काही जगणं समान होतं, हे सगळेही व्यवस्थेच्या वरच्या टाचेखालचे बळी होते. आता ते वरचे सोडणार आणि आपल्या आपल्यामध्ये लढणार आणि त्या लढाईचं कारण काय? वर्गीकरण.
हे वर्गीकरण चालू असतानाच महाराष्ट्रामध्ये OBCचं आंदोलन उभं राहिलं, ते दीर्घकाळ चाललं. त्यांनी राखीव जागा मंजूर करून घेतल्या, मंडल आयोगाची अंमलबजावणी करून घेतली आणि या OBCमध्ये 100हून अधिक जाती आहेत आणि मोठ्या प्रमाणात लोकसंख्यासुद्धा याच कॅटेगरीमध्ये आहे. त्यांना मिळाल्यामुळं त्यांच्यावर असलेल्या जातींना धक्का बसला आणि त्यांना वाटायला लागलं आता हे BC OBC मिळून देशातला सगळा विकास खाऊन टाकणार, उरलेल्यांना काहीच लाभ मिळणार नाहीत. आता हा पण एक खोटा गैरसमज होता, चुकीचा समज होता, हा हे चुकीचं तर्कशास्त्र होतं. कारण काही झालं तरी सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार घटनात्मक तरतुदीनुसार राखीव जागा 50%च मिळणार आहेत. राखीव 50% जागामध्ये कितीही जागा आल्या, कितीही पॉप्युलेशन त्याच्यामध्ये वाढले तर आरक्षणाची मर्यादा 50वरून 60, 60वरून 70 होणार नाही आहे आणि उरलेले लोक 50% राहणार आहेत. त्यांनी त्याचा न विचार करता आपल्याला पण राखीवच जागा मिळाल्या पाहिजेत म्हणून त्यांनी अन्य तरतुदी नाकारल्या. कुणाला आर्थिकदृष्ट्या मागास म्हणून 10% राखीव जागा मिळाल्या होत्या, त्यांनी त्यांनी घ्यायचं नाकारलं. कुठल्या तरी जातीच्या विकासासाठी वेगळ्या वेगळ्या कल्याणकारी योजना आखल्या होत्या, त्यांनी त्या घेतल्याच, शिवाय पुन्हा राखीव जागा पाहिजेत OBC प्रमाणे. इथे OBC प्रमाणे राखीव जागा आणि OBCच्या वर्गात जाऊन राखीव जागा अशी मागणी आल्यामुळे स्वाभाविकच OBC बिचकला की आपल्यासाठी जे राखीव आहे त्याच्यात एक मोठा समूह घुसणार आहे. तो घुसल्यानंतर राखीव जागांचं प्रमाण नाही वाढणार आहे, त्या प्रमाणामध्येच हा एक मोठा वाटेकरू येणार आहे आणि आपण जे मिळवलेलं अन्न आहे, शिकार करून मिळवलेलं, लढून मिळवलेलं, त्या अन्नामध्ये हा वाटेकरी होणार आहे आणि आमचं नुकसान होणार असं OBCना वाटायला लागलं. त्यांनी पण जोरदार आंदोलनं चालू केली. काही झालं तर मराठा तिथेच येणार, त्याची आंदोलनं चालू झाली, ती कालपर्यंत पाहतो आपण. ही आंदोलनं रस्त्यावर नव्हती, ती राजकारणात नव्हती, तर ती सामान्य माणसाच्या मनामध्ये पण उतरली होती आणि मतभेदाच्या ऐवजी मनभेद, समाजभेद, समूहभेद यासारख्या गोष्टींना चालना मिळाली. याच कालखंडामध्ये OBC विरुद्ध BC, BC विरुद्ध अजून कोणीतरी, OBC विरुद्ध मराठा असे अनेक सामाजिक कलह पण झालेले आहेत. गंमत म्हणजे काहींनी आत्महत्या केलेल्या आहेत.
हे कशासाठी होतं? अमुक एका वर्गातच जायचं या अट्टहासापाठी होतं. तुमचा प्रश्न विकासाचा आहे, मग तो विकास कोल्हापुरात राहून होतो की पुण्यात राहून होतो हे इमटेरियल आहे. विकास होतो की नाही हे महत्त्वाचं आहे. तो कोणत्या मार्गाने होतो, तो टिकणार आहे की नाही याचा विचारसुद्धा महत्त्वाचा ठरतो. पण तसं न करता अगोदर कुणबी, मग सरसकट कुणबी, मग कुणबी मराठा, मग सरसकट मराठा असं करत हे एक मोठं आंदोलन आता पेटलेलं आहे. दुसऱ्या बाजूला धनगर समाजाला आदिवासींच्यामध्ये जायचं आहे आणि आदिवासी मोठा विरोध करून रस्त्यावर आलेला आहे आणि त्याच्याशी टक्कर देण्यासाठी धनगर समाजसुद्धा गावोगाव मोर्चे काढायला लागलेला आहे. यांच्यावर फैसला होण्यापूर्वीच बंजारा समाजाला महाराष्ट्रात आदिवासी व्हायचा आहे आणि तो प्रत्येक जिल्हा पातळीवर मोर्चे काढायला लागलेला आहे. स्वाभाविकच बंजारा विरुद्ध आदिवासी अशी एक दरी वाढणार आहे. स्वाभाविकच धनगर विरुद्ध आदिवासी अशी पण एक दरी वाढणार आहे. आणि ह्या कालखंडामध्ये कुणीच विचार केला नाही तर बोगस आदिवासी सर्टिफिकेट देऊन शासनामध्ये नोकरी करणाऱ्यांची संख्या 2-3 लाख होते. सरकारने फ्लोअरवर ते सांगितलं होतं. म्हणजे तुम्हाला तिथे राखीव जागा नसताना सुद्धा तुम्ही बळावर चिटिंग करून आदिवासींच्या ताटातलं यापूर्वीच बऱ्याच गोष्टी खाल्लेल्या आहेत, आता तिथे जाऊन खाणार आपण. ही वेगळ्या वेगळ्या जातींमध्ये असलेली ऐक्याची जी वीण आहे ती ह्या सगळ्यांमुळं उसवायला लागली आणि त्याला निमित्त झालं पुढाऱ्यांची भाषणं. म्हणजे यांच्या जिभेला हाडच नाही अशा पद्धतीचे ते वक्तव्य करतात. हे असं वक्तव्य दक्षिणेकडच्या सिनेमातले गँगवारमधले लोक पण करत नाहीत. हिंदी सिनेमातल्या हिंसक कथानक असलेल्या चित्रपटातले लोकसुद्धा करत नाहीत. ही लोकशाहीमध्ये अशी भाषा कशी वापरतो आपण? बघून घेतो, ठोकतो, ह्याचं नाक कापा लाख रुपये, त्याचं मुंडकं छाटा 10 लाख रुपये, गावात येऊन दाखव, तुझी अवलाद कोणती, तुझा बाप कोणता, तुम्ही इंग्रजाच्या कुळातले का, तुम्ही आदिलशाहीच्या कुळातले का? हा राखीव जागांचा प्रश्न यांनी पहिल्यांदा पुढाऱ्यांच्या जिभा सैल करून टाकल्या. आणि हे पुन्हा पुन्हा मी सांगतोय की लोकशाहीमध्ये जसं लोकशाहीला चारित्र्य लागतं तसं तिच्या घरात पोचणाऱ्या नेत्याच्या शब्दाला सुद्धा चारित्र्य लागतं, शील लागतं.
शील कुठे घाण टाकले ह्याने आणि कशासाठी घाण टाकलं आणि ह्यांच्यावर कारवाई का करत नाही? 80च्या दशकामध्ये एखाद्या नेत्याच्या तोंडून चुकून एखादा अभद्र शब्द गेला तर महाराष्ट्रभर त्याचा निषेध व्हायचा, तो माफी मागायचा. आता कोणी माफी मागत नाही, कुणाला माफी मागायला कोणी सांगत पण नाही. हे जर असंच चालू झालं तर त्याचा अर्थ असा होईल की आपला महाराष्ट्र सामाजिक अराजकतेकडे पाऊल टाकलेला आहे. हे का घडतं? हे जे जाती जातीतले भेदाभेद, हे बहुजनांमधले भेदाभेद, ही कोणत्या तरी राजकीय पक्षाची एक गरज होती, ती अभिजनांची गरज होती. त्याला सत्तेवर राहायचं असेल, त्याला सगळ्या प्रकारची सत्ता आपल्या मुठीत ठेवायची असेल तर खालच्या जातीमध्ये फूट पडायला पाहिजे. फूट पडण्यासाठी त्यांनी यापूर्वी अनेक मार्ग वापरलेले आहेत. कधी देवाचा, कधी धर्माचा, कधी उच्च नीचतेचा, कधी तत्वाचा, कधी न्याय अन्यायाचा. ते मार्ग वापरत वापरत गेलेले आहेत आणि आता त्यांची सत्ता आलेली आहे. ती टिकवायची असेल तर ह्या सगळ्या BC, OBC, आदिवासी जाती, पोट जातीमध्ये सातत्याने एक संघर्षाचं वातावरण तयार व्हायला पाहिजे. आणि गंमत म्हणजे संघर्ष तयार करायला निमित्त पण हे असतात, संघर्ष मिटवायलाच हे जातात, त्यांना उपदेश करायला पण हे जातात. याला काय आपण बहुजनांचा महाराष्ट्र म्हणणार आहोत? याला आपण फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणणार आहोत? काळ किती पुढे गेलेला आहे, राखीव जागांच्याही पुढे. AIच्या जमान्यामध्ये आलो आपण, क्लोनिंगच्या जमान्यामध्ये आलो आपण, यंत्रमानवाला नागरिकत्व द्यायला लागलो. AIची पहिली बाई मंत्री झालेली आहे. ह्या सगळ्यांनी कल्याणकारी राजाच्या थोबाडीत मारलेला आहे. सरकारच्या ताब्यातली साधन सामुग्री ओढून घेतलेली आहे, त्याच्यात नोकऱ्या पण आल्या. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, नोकऱ्या प्रचंड गतीनं आटणार असतील तर पर्याय काय हे का आपण बोलत नाही? जसं सरकारी शाळांचं आहे, एक 10 वर्षांनी सगळ्या शाळा बंद पडणार, बंद पडणार, हे रोज आपण बोंबलतोय. अरे मग पर्याय काय? बहुजनांच्या पोरांनी शिकायचंच नाही, पर्याय कोणी सांगत नाही. राखीव जागांमधली लाभक्षेत्र आटून गेली तर काय? पर्याय कोणी सांगत नाही. उलट नसलेल्या जागांसाठी ह्या झुंजी लावल्या जात आहेत.
वाढायला सरकारकडे काहीच नाही, पण सरकार रोज पंक्ती बोलवतं. लाडके बहीण घ्या, फुकट धान्य घ्या, फुकट वीज घ्या, कर्ज माफ करा. अरे ही वेळ ह्या देशाच्या नागरिकावर का आलेली आहे? रोज माणूस उठतो आणि थाळी घेऊन सरकारच्या दारामध्ये धान्य देता का? लाडके बहिणीतले पैसे देता का? दिवाळीला शिधा देता का? दसऱ्याला लाडू करायला साहित्य? अरे कोणत्या महाराष्ट्रात चाललंय? जो महाराष्ट्र वैचारिक आणि भौतिकदृष्ट्या देशाचा नेता होता, त्या देशातली माणसं तुकड्यासाठी सरकारच्या दारात जाऊन थांबतात. कोणता महाराष्ट्र तयार करतोय आपण? लाचार, परावलंबी, अवलंबून राहणारा, आत्मसन्मान गमावणारा. आणि हेच राजकारण असतं असं बिंबवायला लागलेलं आहे. यालाच समाजसेवा म्हणतात असं बिंबवायला लागलेलं आहे. खरं म्हणजे सामाजिक स्वास्थ्य हे कधी जादूच्या कांडीसारखं आकाशातून पडत नाही. वर्षानुवर्षे, शेकडो वर्षे त्याच्यासाठी खूप किंमत मोजावी लागते आणि पिढ्यानपिढ्या लोक बळी जात असतात. साधं उदाहरण मनुस्मृतीचं घ्या. मनुस्मृतीतून बाहेर पडायला 2500 वर्षाची लढाई लागली. बुद्धापासून, महावीरापासून, चार्वाकापासून ते आतापर्यंत. अरे 2500 वर्षे लढत होतो ना भाऊ, किती मडी पडलेली असतील, ते बाजूला पडलं आणि आता थडगी उकरून काढायची आणि त्याच्यावर राजकारण करायचं. हा प्रवास कुठून कुठे चाललेला आहे? जो समाज थोडाफार काय होईना जातीच्या विळख्यातून, जातीच्या पाशातून, मनुस्मृतीच्या बंधनातून बाहेर पडलेला होता, तो आता राखीव जागेचं निमित्त करून पुन्हा एकदा उतरंडीतला प्रत्येकजण, जातीच्या उतरंडीतला प्रत्येकजण, खाली वाल्मिकी असला तरी तो सर्वश्रेष्ठ आहे आणि वर ब्राह्मण असला तरी सर्वश्रेष्ठ आहे आणि उतरंडीतलं प्रत्येक मडकं सर्वश्रेष्ठ आहे. सर्वश्रेष्ठ व्हायला आपली काहीच तक्रार नाही, आनंदाची गोष्ट आहे ना सर्वश्रेष्ठ असणं. इथे मुद्दा काय, तो सर्वश्रेष्ठ असेल कदाचित, पण खालचा नीच आहे हा मुद्दा आहे. तुमचं तुम्ही सर्वश्रेष्ठ राहा, पण ज्याच्या मानेवर पाय दिलेला आहे तो काढा, त्याला नीच समजू नका. ते समजण्याचे आता चालू झाले. सगळ्या जाती आपल्या कोळ्यामुळ्या उचकटून काढायला लागल्या. आम्ही ह्यांच्यापेक्षा श्रेष्ठ कसे, आमचा देव ह्यांच्यापेक्षा श्रेष्ठ कसा, आमच्या जातीचे मेळावे दुसऱ्याच्या पेक्षा श्रेष्ठ कसे, भव्य कसे, दिव्य कसे. दसऱ्याच्या मेळाव्यात काही ठिकाणी तरी रक्ताची भाषा झाली.
रावणाचं दहन करायला निघालेले लोक आपल्या मनातल्या वृत्तीचा जो रावण आहे त्याच्याकडे पाहायला तयार नाहीत. ते रावण शोधायला लागलेले आहेत आणि ते दुसऱ्या जातीच्या वर्तन व्यवहारात शोधायला लागले आहेत, विचार व्यवहारात शोधायला लागलेले आहेत. अशा पद्धतीनं हा समाज एक राहणार नाही. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की आपण लोकशाही स्वीकारली, पण ती तेव्हाच यशस्वी होईल जेव्हा आपल्या देशातली जात व्यवस्था खलास होईल आणि स्वातंत्र्य, समता, बंधुता येईल. या सर्वांच्या मार्गामध्ये सगळ्यात मोठा अडथळा जात आहे. आणि त्यांनी हे पण सांगायला ते घाबरले नाहीत की आपण लोकशाही स्वीकारली, पण लोकशाही वाढण्यासाठी, ती विकास पावण्यासाठी जे आवश्यक वातावरण असतं ते आपण आज पण तयार केलेलं नाही आहे. जर आपण ते लवकरात लवकर वातावरण तयार केलं नाही, लोकशाहीला निकोप, द्वेषहीन, जातहीन असं वातावरण तयार करून दिलं नाही, तर ही लोकशाहीची घुसमट होईल आणि एक दिवस ती मरून जाईल. अजून काही कारणं घडतील. विकासाच्या नावाखाली, जातीअंताच्या नावाखाली, सामाजिक न्यायाच्या नावाखाली सुरू झालेल्या राखीव जागा आणि त्यांचे लाभार्थी हे उद्या परस्परांच्यामध्ये देशभावनेने झुंजत असणार असतील, राहतील, तर स्वाभाविकपणे लोकशाहीला काहीच अर्थ राहणार नाही. कदाचित समाज म्हणून आपली उलटी गणती चालू होईल. ती करायची का, आणि नसेल तर ते रोखायची कशी, याचा विचार राजकारणी करू शकत नाहीत, सरकार करू शकत नाहीत, कारण ते फक्त सामान्य माणसं करतात. आपल्याला अजून लांब पल्ल्याचा प्रवास करायचा आहे. आपल्या रस्त्यावर अजून विषमतेचे खूप स्पीड ब्रेकर आहेत, त्याच्याकडे आपलं लक्ष नाही. भारतातली सगळी संपत्ती 80-90% ही 4-5 लोकांच्या हातात कशी आहे? कोणी प्रश्न विचारतो का? 20% लोकांच्या हातामध्ये 80% लोकांच्या मालकीची संपत्ती आणि 80% लोकांच्या हातामध्ये 20%ची सुद्धा होणार नाही एवढी संपत्ती आहे. हा टीव्हीवर चमकतो, पण जगण्यामध्ये हा दुःखी झालेला समाज आहे. इथली विषमता कमी होण्याऐवजी ती गुणाकाराने वाढते आहे. त्याच्याकडे कोणाचं लक्ष आहे?
शिक्षणात आरक्षण, शिक्षणात आरक्षण. अरे ज्या शाळात सगळ्या बदनाम होणार असतील, गळून पडणार असतील, तर तुम्ही आरक्षण घेणार कुठे आणि जाणार कुठे? मित्र हो, हा व्हिडिओ म्हणजे कोणत्या प्रचाराचा भाग नाही आहे. आपल्याला कोणाच्या राजकारणाशी देणे घेणे नाही. आपण आपला विचार करतोय माणूस म्हणून, समाज म्हणून, कारण आपला प्रवास संविधान हातात घेऊन सुरू झालेला आहे. ते गळून पडता नये याची काळजी आपण घ्याल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.